अवस्थेमध्ये फिरत होती, त्यांना ज्ञानाची दिशा नव्हती आणि तीच मनामध्ये इच्छा बाळगून त्यांनी या ठिकाणी पुस्तक लिहिलं. कोणतं? सुलभ पौरोहित्य पुस्तक लिहिलं. आणि त्या पौरोहित्य पुस्तकामुळं आता माहेश्वर मूर्ती हा मान सन्मानाने या ठिकाणी इथून फिरत असतो. आणि हे जर मान सन्मानानं फिरायचं कार्य कोणी केलं असेल तर फक्त आणि फक्त धारेश्वर महाराजांनी केलेलं आहे. हे सामर्थ्य या ठिकाणी त्यांच्यामध्ये आहे, या मठामध्ये आहे. आणि ह्या मठामध्ये असलेलं सामर्थ्य या ठिकाणी आज आपण पाहतोय. आज पट्टाभिषेक महाराजांनी या ठिकाणी जाहीर केला. सर्व भक्तांना या ठिकाणी वाटायला लागलं की महाराजांचा पट्टाभिषेक, महाराजांनी आमच्यासाठी काय केलं, आज आम्ही त्यांच्यासाठी सुद्धा भरपूर काय करायचं होतं असं म्हणून या ठिकाणी सगळेजण प्रश्न करत होते महाराजांना. पण महाराजांनी या ठिकाणी विचार केला, त्या ठिकाणी असा अद्भुत परंपरेचा मठ आणि अशी अद्भुत लीला करणारा हा मठ या ठिकाणी याची परंपरा आहे. आणि ही परंपरा योग्य वेळेमध्ये, योग्य तिथीमध्ये, योग्य कालामध्ये माझ्या उत्तराधिकाऱ्याला ती प्राप्त व्हावी म्हणून हा पट्टाभिषेकाचा कार्यक्रम नियोजित केलेला आहे. त्यांनी विचार केला, सर्वत्र प्रसार प्रचार केला आणि तिथलं अनुकरण केलं. ज्या वेळेला रामचंद्र प्रभूच्या या ठिकाणी प्राणप्रतिष्ठेला महाराज या ठिकाणी अयोध्येला गेले आणि तिथं बाल स्वरूपाचं या ठिकाणी स्वरूप पाहिलं आणि तेच बाल स्वरूप आपल्या समोर आणून देण्याचं कार्य अधिराज बाबाच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे. आणि ही अधिराज बाबाचं रूप म्हणजेच या ठिकाणी सद्गुरुनाथाचं रूप आहे, देवाचं रूप आहे आणि सर्वांना सांभाळून घेण्याचं मायेचं रूप आहे. हे रूप दाखवून देण्याचं कार्य सद्गुरु नीलकंठ शिवाचार्य महाराजांनी केलेलं आहे. आणि ही कार्य परंपरा करत असताना तुम्हाला वाटत असेल फक्त सोपं आहे, सोपं नाहीये महाराज, सोपं नाहीये. एवढा मोठा आज अधिकार आहे त्यांच्यापाशी, आज एवढं सर्व कार्यत्व आहे, परंतु हे कार्यत्व आज ते सर्व सर्व अर्थाने या ठिकाणी दान करणार आहेत आणि याच्यातून ते मुक्त होणार आहेत, गादीतून ते मुक्त होणार आहेत. म्हणजे एवढा मोठा अधिकार आज अधिराज बाबांना देणार आहेत. एवढं सोपं नाही महाराज. आपण घरात प्रपंच करत असताना आपल्याला साधं शेतामधला थोडासा तुकडा गेला तर आमचा हृदय इकडे तिकडे होतं. परंतु आज या ठिकाणी सद्गुरू नीलकंठ शिवाचार्य महाराज या ठिकाणी त्यांना ते अधिकार देऊन या मठाचा सर्व परंपराचा भार त्यांच्या खांद्यावर देणार आहे. आणि ते देत असताना महाराजांनी सर्वत्र या ठिकाणी शिष्यामध्ये परीक्षण केलं आणि परीक्षण करून योग्य मुलगा घ्यावा असा विचार करून सर्वत्र दृष्टी ठेवली आणि त्यांच्या या विशाल दृष्टीमध्ये हा आदिराज बाबाचा नावाचा मुलगा या ठिकाणी इथं त्यांना दिसला आणि तो त्यांनी घेतला. रत्न जसा या ठिकाणी चुनावा तसं या ठिकाणी त्यांना घेतलं आणि ते घेत असताना त्यांचे माता पिता या ठिकाणी माहेश्वर मूर्ती सूर्यकांत.